त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे आणि ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलीस करताय विनाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे. कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं आम्ही वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे. अगदी परवा दिवशी सकाळी एका रेव पार्टीवर छापा घातला आणि एकनाथ खडसेंचे जावई ह्यांना अटक केलीची बातमी आपल्या सर्वांना माहिती आहे. मुळामध्ये पोलिसांच्या विषयी काही प्रश्न माझ्या मनामध्ये ते तुमच्या माध्यमातून पोलिसांना मी विचारू इच्छितो. पहिली गोष्ट तर अशी आहे की सात जणांची मिळून ज्या ठिकाणी संगीत नाही, ज्या ठिकाणी कुठलाही आदळआपट नाही, गोंधळ नाही, डान्स नाही, काहीही नाही, एका घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे, तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी? याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातली अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे? या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात, पकडलं जातं, काही पकडलं जातं. दुसरा भाग असा याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कारवाईचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं. पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफमधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे? पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे. म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही, महिलांचे तर अजिबातच नाही. परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले, पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातून याच्यामधनं कशी बदनामी करता येईल अशा स्वरूपाचं एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं. खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय? त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे. त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही, ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही, ते एक वैद्यकीय क्षेत्रातलेलं नावाजलेलं नाव आहे. अशा स्वरूपामध्ये खोटं त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि त्यांना पहिल्या क्रमांकावर दाखवणं, वास्तविक ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधलं दिसतंय.
त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातनं त्याच्यामध्ये दिसतं आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी म या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकी त्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही. परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं आणि वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे. त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा. खरं तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झालं म्हणा का आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात, त्याची इतकी गवगाव त्या ठिकाणी केलं, त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले, अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही? एकंदरीत पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय. कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसतंय चित्र की इथे वारंवार वारंवार खडसेंचे जावई खडसेंचे जावई, अरे असेल तर त्याच्यामध्ये कारवाई करा, मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही. जर सत्य असेल तर कारवाई करायला माझी कुठलीही ना नाही, पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे, पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे की बा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले, कोणी केले, त्यांच्यासमोर पोलिसांनीच हे केले, फोटो काढले, पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले, पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ व्हिडिओ चित्रीकरण सातच्या पलीकडे दुसरा आठवा नव्हताच, पोलिसच त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रण करायचे आणि जनतेसमोर ते मांडायचे. याचा उद्देश काय? दुसऱ्या ठिकाणी करत नाही. आणि तुम्हाला कोणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफमधले हे करायचे? ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला, एक लॅपटॉप चार वर्षापूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले, आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं, त्याची माझी इच्छा आहे. पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे? पोलिसांना कोणी अधिकार दिला म्हणजे फॅमिली फोटो छापायचा? माझ्या पर्सनल लाईफमध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता? कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगण्यावरून पोलीस हे करता आहेत? कुणीतरी याच्यामागे सूत्रधार आहे, पोलीस बाहुल्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे. यासाठी हे केलं पाहिजे, म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे. आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये, कोर्टामध्ये जे काही येईल ते होईल, त्याच्याबद्दल नाही, पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे. कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता, मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं, या ठिकाणी अशा स्वरूपाचे प्रयोग केले गेले आहे. मुळात सातच जण बसलेले आहे, तिथं कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे, कोणत्याही प्रकारचे लेझर बेझरसारखे लाईट नाही आहे, कोणत्याही प्रकारचे दारूचे फार मोठे भंडार नाही आहे. जे शेकडो माणसं असतात त्याला रेव्ह पार्टी म्हणतात, असं माझं मत आहे, माझं समज आहे. तो पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव्ह पार्टी होऊ शकते का? ते प्रायव्हेट पार्टी असेल, त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेव पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत चुकीचं आहे असं माझं मत आहे. मुलाकरण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे चाललेलं आहे, कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं आम्ही वारंवार वारंवार सरकारच्या बाहेर आणतो आहे. रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत. यांचं तोंड कसं बंद करून टाकायचं, यांना बदनाम कसं करायचं, यासाठी रचलेलं आहे षडयंत्र आहे.
तर तुम्ही
केली का? कारण अ, ससूनमध्ये जे काही ब्लड सॅम्पल घेण्यात आले, त्यासोबत जी काही कारवाई केली, त्याचं काही फुटेजची तुम्ही अ,
मागणी केली. आम्ही ससूनला आता एक पत्र अजून दिलेलं नाही, आज देणार आहे. ससूनला एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीची सगळी जी काही तुमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी. एक दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहेत त्या व्हिज्युअलची एक प्रत आम्हाला मिळावी, कारण ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे, या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे, जाऊ शकतं का? पोलिसांनीच दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ही माहिती आमदारांना कोण देत आहे आणि ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते, याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही काय कायदेशीर पावलं उचलणार आहात का?
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं.
म्हणजे तुम्ही म्हणताय.
पण आता हा माझा विषय संपू द्या, विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळा विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर अपुर्ण नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करणार.
कारण.